नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा पांढऱ्या कांद्याचा बाजारभाव या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचा आहे. व्हिडिओ शेवट पण बघा, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. सोलापूर मार्केटमध्ये आवक मात्र मोठ्या प्रमाणात घटलेली आहे आणि पांढऱ्या कांद्याची ही आवक कमी झालेली आहे. मागील काही दिवसामध्ये आवक वाढलेली होती, परंतु तीन ते चार दिवसामध्ये पाऊस मोठ्या प्रमाणात पडल्यामुळं आवक मात्र भरपूर प्रमाणात घटलेली आहे. आज पांढऱ्या कांद्याची आवक फक्त दहा गाड्याची आहे. या दहा गाड्यामुळे काय आपल्या कांदा बाजारावर काय परिणाम आहे ते जाणून घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर मार्केटमध्ये मोजके काही वकल आज पंचवीसशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. माशाळकर यांच्याकडे आज पंचवीस रुपयाने बाजारभाव निघालेला आहे आणि हायेस्ट बाजारभाव सोलापूरमध्ये निघालेला आहे. पूर्णपणे पांढरा कांदा, शुभ्र कांदा आणि जो सुपर कांदा आहे. बघा शेतकरी मित्रांनो, पांढरा कांदा साईज ही लहान असते, परंतु जास्त प्रमाणात पांढरा असेल तर त्याला चांगली डिमांड सोलापूर मार्केटमध्ये आणि इतर मार्केटमध्ये असतो. जेवढा पांढरा कांदा असेल तेवढा रेट त्याला चांगल्या प्रकारे भेटत असतो. तर सोलापूर मार्केटमध्ये आज पंचवीसशे हायेस्ट निघालेला आहे. दोन नंबर पाहिला असता तर अठराशे ते सतरा एकोणीसशे रुपयापर्यंत आहे आणि तीन नंबर पाहिला असता म्हणजे गोल्टा गोल्टी जो आहे ते बाराशे ते पंधराशे रुपये दरम्यान आज सोलापूर मार्केटमध्ये बघायला भेटलेला आहे. अजून एक शेतकरी मित्रांनो, जो कोणी शेतकरी कांदा पांढरा कांदा खरेदी करणार असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा आणि तुम्हाला कांदा विक्री करायचा असेल तर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, चांगल्या प्रकारे तुमचा कांदा विक्री करून भेटेल. तर भेटूया अशाच कांदाविषयी अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.
एकवीसशे,
सव्वा एकवीस, साडे एकवीस, बावीस,
एकवीसशे, साडे बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये चालू आहे.
तेवीसशे,
साडे तेवीस, चोवीसशे रुपये.
माले माले माले.
सव्वा चोवीस रुपये गेलेला आहे.
अडीच हजार.